नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. बघा गार्डन कसं मस्त मस्त मध्ये एकदम असं फुललंय, खटाखट टकाटक मध्ये सकाळचं वातावरण झालंय. आणि ज्ञानेश्वर आलाय मित्रांनो, ज्ञानेश्वर कुमुटकर. कोण कोण वागते काय जो ज्ञानेश्वरला? काय म्हणतो ज्ञानेश्वर?
काय नाही, मी बसलोय आता, चहा पाणी झालंय निवांत, म्हणलं बसा. आंघोळ केली टाकाटक मस्त, आता झालंय बाहेर दादा बसलंय.
हम्म रात्री आलाय मित्रांनो. अं, त्याच्या चॅनलचा झालाय घोटाळा, त्याच्या चॅनलचा झालाय प्रॉब्लेम. त्याचा चॅनल आता काय झालंय मला नाही वाटत महागारी येईल. प्रयत्न करू, होय आता होईल तेवढे प्रयत्न करू, पण अं, आता येतोय का नाही काय माहिती नाही, नाही तर दुसरा चॅनल त्याला काढून द्यायचं चाललंय नियोजन.
मग बस.
आणि इकडं काय चाललंय? रेशमा
दुसरा काढायचं आहे आधी.
आबा आले तर इथं चहा चहा बनवायचं चाललंय.
बर, आलो मग घरी.
बर, आई बसती भांडी, आबा बोलतात फोनवर.
काय काढायचंय मग घ्यायचंय तर काढतो एखादा वर.
ती काही पाया राहिलंय ना थोडा खांदायचा, थोडं राहिलंय इथं, कुठं इथं. ही काय ही आता काय झालंय काय झालंय मित्रांनो, आता काय सांगून उपयोग आहे तुम्हाला, सांगतो उद्याच्याला बघू. काय लईच अवघड झालंय, पण असू दे आता. हा काय इथं पाया खांदायचं चाललंय, इथं करायचंय, ही एवढी खोली तर करावं लागेल आता, नाहीतर मग काय झालंय घरकुल आलंय ना, काय गरज नव्हती बरं का. आता दोन खोल्या झाल्या होत्या, बाद झालत्या. आता अडचणीत अडचण, आता ह्याला परत इटा आणा, परत कचा आणा, परत सगळ्या अडचणी, परत तेवढ ती देते तेवढ्या पैशात भागत बी नाही. काय सांगायचं तुम्हाला, पण तरी बी ती तर आलंय, घरची काय ऐकत नाही ती. मी एक तर ती नको म्हणलं होतं, पण ह्यांनी कवा कागद दिली माझ्या परस्पर, ते कवा झालं माहिती बी नाही, असा विषय झाला. काय म्हणतो ज्ञानेश्वर, काय विशेष बाकी मग?
काय नाही, सगळ्यांनी लाईक करा आपल्या चॅनलवर. सगळं गेलं
आता लाईक तुला काय करणार नाही ती कोणी, माझी काही सगळी येतेली थोडीच आहे, चॅनल गावत नाही त्यांना. हा कम्युनिटी मी देतो, काय येतील तेवढी येतील, काय पन्नास शंभर येतील.
नवीन
हो सगळ्यांना नाही जमत, सगळ्यांना तुझं चॅनल डिस्क्रिप्शन कळत नाही. हो पण शून्यापासून परत सुरुवात करायची.
शून्यपासून करतो ना.
हा बघू तुझं चॅनलचे आता मेल आयडिया मी घेतल्यात सगळ्या फोटो काढून. हो आली तर तुला माघारी पाठवतो मी, पण आता दुसरी काढू. कारण कसं झालंय आणि युट्यूबचा विषय कसा झालाय मित्रांनो की लय अवघड झाला विषय, स्ट्रिक्ट झालंय, पहिल्यासारखं राहिलं नाही. होय
सगळं बदल झालाय, हाय तसं सगळं सिस्टीम बदलली युट्यूबची सुद्धा.
हो
जुनी काहीच राहिलं नाही मोबाईल मध्ये, पहिल्या हाय
आता लय नियम झाले. तुझं एखादा हेडिओ चुकीत झाला तर तुझं चॅनल डिलीटच डिलीटच, आता तर डिलीटच.
लगेच कॉपीराइट व्हिडिओ येतोय मनाने.
पंच्याण्णव लाख चॅनल इंडियात डिलीट केलं ते ह्या गेल्या महिन्यात.
काहीतरी आलंय.
वरूनच नवीन अपडेट.
आणि ते कसा आला, कोणी आणून सोडला, ते व्हिडिओ आहे तुम्हाला शेवट आले आले काढला होता.
देव भेटले, देवासारखी माणसं भेटले.
हा, मग त्यांनी कसा आणून सोडला ती शेवट तुम्ही फक्त बघा. चालू मित्रांनो, शर्ट फिर्ट बदलला, मी व्हिडिओच विसरलो. काय झालंय, इथं बारामती बँक आहे. हे काय इथं बारामती बँकेत आलोय. मस्त बँक आहे एकदम चौकाटमध्ये, दुसऱ्या मजल्यावर. खाजगी बँका सुद्धा एवढ्या नसतात, ही एवढी मोठी अशी बँक आहे. काय सांगायचं तुम्हाला, असं नाही हाय बाहेर गेल्यावर बाहेर बी दावीन हवेने बोलतो राहायचं, मोठ्याने बोलल्यावर काय होतं, सगळे माझ्याकडेच बघते ते असं आहे. आज आलोय मित्रांनो मोरगाव सुप आहे का नाही, खैरे नाना आहेत मित्रांनो. बरेच दिवस झाले नानांची गाठ नव्हती. अचानक आम्हाला समजलं की नाना आजारी इथं, मग नानांची खास गाठ घ्यायला आलो. नाना प्रत्येक खेडी माझं बघते ते मला आज आल्यावर कळलं. बघताय का?
बघतो बघतो.
बघतेत नाना मित्रांनो. आणि प्रत्येक व्हिडिओमधले सांगितलं, ही बघतोय, ती बघतोय, ती बघतोय, होय <laughs> असं नाही. काय म्हणता नाना, कसं वाटतं माझा व्हिडिओ?
एकदम मस्त वाटतात. साध्या आणि सोप्या सरळ भाषेत असल्यामुळं बरीच लोक बघत असतील.
हा होय का?
तसं मी बी पाहतो. हम्म.
Thank you. काय म्हणता दाजी?
काय नाही, आलोय आता मामाला भेटायला.
हा, आलतो नानांना भेटायला खास मित्रांनो. नानांच्या रानात चाललोय आता आम्ही मस्त मध्ये. फॉर्च्युनर गाडी, गाडीत बसलोय, निघालोय आता रानामध्ये. धावतो तुम्हाला नानांचं रान. होय दाजी, ही नानांना आहे ना हिथं शेत बनवायचंय. कुठं? हिथं ह्या ठिकाणी. हे सगळं दोन एकरात शेत बनवायचं त्यांचा प्लॅनिंग चाललाय, त्याच्यामुळे आलं. होय दाजी,
तिथं दोन एकरात शेत पाणी नाही काय.
शेत खटाखट टाकाटक मध्येच <laughs> असं आहे. चला आता.
पावसाळ्यात भरायचे, उन्हाळ्यात उपसायचं.
हा सूर्य आता मावळायला लागलाय. हाय, आलतो पाहणी करायला. कसं काय गाडी फॉर्च्युनर, हा नाद करायचा नाही. <laughs> भारी वाटतंय बरं का. मी तुम्हाला खोटं नाही बोलणार, पण फॉर्च्युनर गाडीत मी फर्स्ट टाइम बसलोय मित्रांनो. पहिल्यांदा फॉर्च्युनर गाडीत बसलोय. असं भारी वाटतंय ना, काय तुम्हाला सांगायचंय, एकदम असं फ्रेश भारी वाटतंय. चाललंय त्यांचं त्यांचं हे बघायचं. आलतं नानांकडं, थोडंसं माझं बी काम होतं आणि चला म्हणलं असं नाही भेटून जावं आणि म्हणलं हाय तुम्हाला सांगेन नंतर, आत्ता नाही, थोडे थांबा. ज्ञानेश्वर आलाय. काय ज्ञानेश्वर हाय का?
काय नाही, मी आलतो म्हणलं माझ्या मोबाईल रिसीट झालता आज, त्यामुळे मी इकडं रविदादांकडे आलेले आहेत मित्रांनो. पण आपल्या इथं मी ज्ञानेश्वर दा कण पण मी स्वतःच माझ्याकडं माझ्या युट्यूब चॅनलवर मित्रांनो खरं दोन हजार होते, पण ते डिलीट झाले माझ्याकडून आणि ह्यांच्याकडून आता चालू करून घ्यायचे डबल. बघूया आता काय होत आहे ती. तर मित्रांनो दा दादांना मी भेटलो होतो सकाळी, वडिलांनी फोन केला होता की मला इकडे यायचंय, पण घरचे यांना हे घरचे खवळले, कारण
त्याची काय झालंय, मोबाईल केलाय रिसीट, त्याचे युट्यूब चॅनल आहे ज्ञानेश्वर कोमटकर म्हणून, आणि ते गेलंय आणि येताना आला बारा भावनगरपर्यंत आला, तिथनं हात करून आला, थांबला होता.
यांना
योगा योगानी पाटील, होय पाटील काय म्हणता, काय कस काय ज्ञानेश्वर दिसलं?
निघाल्याला चालत लाकडीत दिसला.
हा हात केला.
मग हात केला त्यांनी. मग त्यांनी हात केल्या म्हणलं मी ओळखलं ना गेल्या वेळेस इथं आलत.
हा पण तुमच्या परत ध्यानात राहिलं इतके दिवस
नाही, हा, त्यांचा व्हिडिओ कधी कधी बघतो ना.
युट्यूबला व्हिडिओ बघितले.
असं आहे का?
आणि मग अं, त्यांना दिसल्यावर मला म्हणलं शिंदेवाडी शिंदेवाडी Ravi Shinde Ravi Shinde. मी म्हणलं नका काळजी करू, मी घरी सोडतो तुम्हाला. मग गेलो घेऊन आलो.
बघा डायरेक्ट पाटील घरीच घेऊन आलं. मी म्हणलं होतं लाकडीत आल्यावर ह्याला मी फोन कर, तर आलाय, त्याची I D गेली या. बघू आपण प्रयत्न करू येते का काय. होय ज्ञानेश्वर?
हा I D आहे आता, आपण आय डीचं काय होतंय लवकरच आहे ना, दुसरीच I D दाखवते.
बरं बघू आपण. होय कर. होय काय म्हणता, काय म्हणताय आश्रम मग?
नाही होईल. काय चाललंय बरं आपलं हाय.
कालच येणार होतो, ध्यान झालतं, पण अचानक काय झालं, एक फोन आला, आलतो गावात, तिथनं येणार होतो पण दिवसा होतो, पण परत हा तिथं दीपकरावच्यात आलतो, तिथनं येणार होतो मी, पण परत म्हणलं आता परत जाऊ म्हणलं.
हां हां हां. हो, तुमचा काल अं, दीपकराव संग व्हिडिओ बघितलेला. हां हां हां. मग उद्याच्याला या.
बरं उद्या येईल.
उद्या वेळ काढून सोमवारचं सगळे असते तिथं.
बरं चालतंय उद्या येईल. पाटलांनी बघा डायरेक्ट जागेवरच आणून सोडलं ज्ञानेश्वरला, बरं वाटलं असं ते.